तुम्हाला सर्वात मोठी मूर्ती होती, कारण नानाने तिचा कव्हर काढला, म्हणजे खास आपल्यासाठी कव्हर काढलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती प्रॉपर Diamond work केलेला आहे. लांबूनच दाखवतो तुम्हाला, हे बघा अजूनही Diamond work बाकी आहे आणि नाना तिथं डायमंड वर्कचं कामच चालू आहे. बघा समोर डिझाईन तयार करतोय. बट रोशन नाना आहे, तर रोशन नानाला आपण प्राइस विचारूया. स्टार्टिंग प्राइस आहे नाना, स्टार्टिंग प्राइस काय आपल्या?
स्टार्टिंग प्राईस आपली अठराशे रुपये आहे.
अठराशे पासून तर एंडिंग प्राइस काय?
एटी प्राईस वीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार.
वीस हजार, चाळीस हजार, म्हणजे मूर्तीच्या साईजनुसार.
साईज साठ हजार.
आणि आपलं शॉप किती आहेत?
दोन शॉप आहे, एक देसाई नाक्यावर, हा एक शिल
देसाई नाक्यावर आणि हा एक. आणि आपल्याला मूर्ती काम करायचं असेल तर एक्स्ट्रा चार्ज आहे का त्या मूर्तीमध्येच आहे?
नाही, एक्स्ट्रा चार्ज आहे मग.
एक्स्ट्रा चार्ज आहे ना. बैलाचे मालक त्यांनी सुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती बुक केली. ही बघा त्यांच्या नावाचा टॅग आहे, मूर्ती आहे समोर, मी दाखवत नाही तुम्हाला. हे बघा जेवढे पण येलो टॅग लावलेत ना तेवढ्या सर्व मूर्त्या बुक झालेल्या आहेत, बघू शकता शेवटपर्यंत. आणि खूप साऱ्या मूर्त्या बुक झाल्यात. लवकरात लवकर या आणि तुम्हाला तुमचा आवडता गणपती बाप्पा आपल्या घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न नक्की करा. पोहोचलोय आपण चिन्मय कला केंद्र शॉप नंबर दोन मध्ये. तुम्हाला पहिले ॲड्रेस दाखवतो या. समोर बघता तुम्ही रिव्हरवूड पार्क, त्याच्या समोर समोर गेटच्या समोर समोर दुकान आहे. तर कल्पेश, कोणाला ऑनलाईन डिलिव्हरी पाहिजे असेल तर काय बोलशील?
ऑनलाईन डिलिव्हरी करतो, फक्त त्याचे एक्स्ट्रा चार्जेस असतात, फक्त एक्स्ट्रा चार्जेस असतात.
एक्स्ट्रा चार्जेस असणार. आणि महाराष्ट्रामध्ये का पूर्ण भारत देशामध्ये? फक्त महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रामध्ये करतो आपण सध्या.
हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता निघालो आहे चिन्मयी कला केंद्रामध्ये, म्हणजे आमच्याच गावामध्ये नानाच्या दुकानामध्ये गणपती बाप्पांच्या सुबक अशा मूर्त्या आल्या ना, एकदम अप्रतिम मूर्त्या आहेत, तुम्हाला दाखवतो. आणि जर कोणाला Diamond work वगैरे करून पाहिजे असेल तर नाना स्वतः करतो. तिथे तुम्ही जाऊन तुम्हाला जी मूर्ती चॉईस करणार ती तुम्हाला भेटणार. आता तिथं जाऊनच तुम्हाला कशा मूर्त्या आहेत ते दाखवतो. चला, कोणत्याही गोष्टीचा विलंब न करता डायरेक्ट आता आपण तिथंच भेटू. आणि ॲड्रेस तुम्हाला तिथं पोचल्यावरच सांगतो कुठे ॲड्रेस आहे. आणि नानांचे दोन ठिकाणी शॉप आहेत, तो पण तुम्हाला ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये देईनच मी, कारण की मागच्या वर्षीच्या व्हिडिओला खूप सारा तुम्ही चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि या वर्षीच्या पण द्या अशीच माझी अपेक्षा आहे. चला आता डायरेक्ट तिथंच भेटतो. पोचलोय आपण दुकानाजवळ, नानाचं दुकान इथं आहे आणि हा शीलदेवा रोड आहे समोर आणि शिव मंदिर आहे आपल्या आपल्या गावातील महाकालेश्वर मंदिर. आता जाऊ आपण दुकानामध्ये. आणि बघा नानाचा दुकानाचा बोर्ड आहे चिन्मय कला केंद्र समोरच, आणि नाना स्वतः उभा आहे आणि रुणाली सुद्धा आहे. काहीतरी चालू आहे काम, I think वाटतं वर्क चालू आहे. दाखवतो तुम्हाला, या कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला दाखवतो चिन्मय कला केंद्रमधली सर्वात छोटी मूर्ती, बघू शकता. ही बघा एकदम एवढीशीच आहे, एवढे आपल्या हाताच्या एवढीच आहे. आणि बघा किती भारी Diamond work केलेला आहे. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर सर्व मूर्त्या करून भेटेल, म्हणजे ज्याची रिक्वायरमेंट असेल तशी. हे बघा किती सुबक मूर्ती आहे. समोर दुसरी आहे, तिसरी. हे तुम्हाला आता दाखवतो सर्वात शॉपमधली सर्वात भारी मूर्ती. त्या शॉपमधली सर्वात भारी मूर्ती म्हणजे कोलीराजा माशावर बसलेली, चिंबोऱ्यावर पण बसलेली तुम्हाला दाखवतो आहे, ती पण त्या बाजूला आहे. बघू शकता कशा मूर्ती आहेत, प्रत्येक मूर्ती बघू शकता. आणि शॉपमधली सर्वात मोठी मूर्ती आहे, तिचं सुद्धा काम झालेलं आहे. मी उशीर केला यायला, पण ही मूर्ती सांगलीला जाणार आहे. इथून जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता, पण ही ऑर्डरची मूर्ती आहे. ही काहीतरी एक वर्ष ऑर्डर म्हणजे मागच्या वर्षी ऑर्डर दिलेली मूर्ती आहे आणि नानांच्या घरची ही मूर्ती आहे. ते समोरचा फेस नाही दाखवीत, तुम्हाला मागूनच दाखवतो. अशा खूप साऱ्या भारी भारी यावर्षी मूर्ती आल्यात आणि एकदम चांगल्या चांगल्या डिझाईन आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिजिट करा चिन्मयी कला केंद्रामध्ये. नानांचा दुसरा शॉप देसाई गावाच्या नाक्यावर आहे, म्हणजे रिव्हरवूड पार्क समोरच आहे. जर इथं जर तुम्हाला मूर्ती नाही आवडली तर तुम्ही तिथं जाऊन पण मूर्ती बघू शकता. आता हे पोलीस मित्रमंडळ आलेत आपले, त्यांना सुद्धा इथं मूर्ती पसंत नाही आली, पण ते आता त्या शॉपवर आले, तिथं आहेत मूर्ती अवेलेबल. इथं जेवढ्या बुक झाल्यात ना त्यातलीच त्यांना पाहिजे होती, पण इथं अवेलेबल नाही म्हणून ते तिकडे चालले. बट रोशन नाना आहे, तर रोशन नानाला आपण प्राईस विचारूया. स्टार्टिंग प्राईस आहे नाना, स्टार्टिंग प्राईस काय आपल्या?
स्टार्टिंग प्राईस आपली अठराशे रुपये आहे.
अठराशे पासून तर एंडिंग प्राईस काय?
एंडिंग प्राईस वीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार.
वीस हजार, चाळीस हजार, म्हणजे मूर्तीच्या साईजनुसार.
साईज साठ हजार.
आणि आपलं शॉप किती आहेत?
दोन शॉप आहे, एक जसे नाक्यावर, हा एक श्रीलंका
देसाई नाक्यावर आणि हा एक. आणि आपल्याला मूर्ती काम करायचं असेल तर एक्स्ट्रा चार्ज आहे का त्या मूर्तीमध्येच आहे?
नाही, एक्स्ट्रा चार्ज आहे मग कलर आणि
एक्स्ट्रा चार्ज आहे ना. तर धन्यवाद नाना छोटीशी माहिती दिल्याबद्दल. आता तुम्हाला मूर्त्या दाखवतो मी. आणि शाडू मातीच्या मूर्त्या सुद्धा आहेत ना, आणि आपल्या
हो, शाडू मातीची मूर्ती आहे. पी ओ पी एस पॅरिसचं पॅरिसचं आहे.
प्लास्टर ऑफ पॅरिसच्या आणि गौरी गणपती ते पण आहेत ना.
हां, ते पण आहे.
आता बघू शकता समोरच मूर्त्या किती भारी भारी आहेत. नाना आपल्याला दाखवतात आता कवर काढून. बघू शकता किती कलर आणि नॅचरल कलरमध्ये आहेत. मोस्टली सर्व जेवढे पण मूर्ती आहेत ना सर्व आपल्या हर्बल कलर आहेत, म्हणजे कोणताही त्रास होणार नाही माशांना असू द्या, असे पाण्यामधले जेवढे पण आहेत ना त्यांना. म्हणजे छकड्यावर बसून आलेत बाप्पा, म्हणजे उभे आहेत छकडा हाकलताना. आता तुम्हाला दाखवतो मी चिंबोरी म्हणजे नाकवा. चला या. आणि माऊलीची सुद्धा आहे, त्याला दाखवतो बघा. इथून छोट्या छोट्या मूर्त्या आहेत स्टार्टिंग. हे बघा चिंबोरीवर बसलेला आहे आपला कोली नाकवा, म्हणजे आई एकविरेचा आपली टोपी घातलेली आहे. आणि आपल्या गौरी वगैरे इथं सुद्धा गौरी आहेत खूप सारे. हा लालबागचा राजा सुद्धा आहे. सर्व मूर्त्या बुक झालेल्या आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर बुक करा. तुम्हाला सर्वात मोठी मूर्ती आहे, कारण नानाने तिचा कव्हर काढला, म्हणजे खास आपल्यासाठी कव्हर काढलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती प्रॉपर Diamond work केलेला आहे. लांबूनच दाखवतो तुम्हाला, हे बघा अजूनही Diamond work बाकी आहे आणि नाना तिथं डायमंड वर्कचं कामच चालू आहे. बघा समोर डिझाईन तयार करतोय. तुम्हाला फेटा वगैरे पाहिजे असेल तर फेटा पण आणि धोतर नेसून बघा फेटा सुद्धा बांधलाय आणि इथं धोतर सुद्धा बघा नेसवलंय. जर तुम्हाला सर्व प्रकारची कामं करून मिळतील एकदा चिन्मय कला केंद्राला व्हिजिट द्या. जर इथं नाही जमलं तुम्हाला तर देसाई नाक्यावर आहे, रिव्हर पार्कच्या समोरच आहे. कोळेगाव, काटई वगैरे तिथल्या लोकांना जर इकडे यायला लांब पडत असेल ट्रॅफिकमुळे तर तुम्ही त्या शॉपला सुद्धा व्हिजिट देऊ शकता आणि तिथे सुद्धा चांगल्या चांगल्या मूर्त्या अवेलेबल आहेत. लवकरच जावा, लवकर बुकिंग करा, म्हणजे आपल्या आवडीचा आपल्याला गणपती बाप्पा आपल्या घरी नेता येईल. चला अजून तुम्हाला खूप साऱ्या मूर्त्या दाखवायच्या आहेत. आता याच्या पुढे तुम्हाला मूर्त्या बघायला भेटल्यात. मी नॉर्मली शूट केलाय, आता सर्वात छोट्या मूर्त्या दाखवतोय आणि वेगवेगळ्या प्रकारमध्ये आहेत त्या सुद्धा बघत राहा.
फायनली नानाने डिझाईन कंप्लीट केले. ही कोणत्या गणपतीसाठी? तर आपल्या हा सर्वात मोठा जो गणपती बाप्पा आहे, माझ्यापेक्षा हाईटच्या उंच आहे, त्या गणपती बाप्पाच्या आपल्या हाताची डिझाईन बाकी राहिले, फेटा वगैरे बाकी आहे, त्याच्यासाठी I think धोतर सुद्धा असू शकतं. आमच्या गावातील अनिल भोईर म्हणजे बैलाचे मालक, त्यांनी सुद्धा ग- गणपती बाप्पांची मूर्ती बुक केली. ही बघा, त्यांच्या नावाचा टॅग आहे, मूर्ती आहे समोर, मी दाखवत नाही तुम्हाला. हे बघा, जेवढे पण येलो टॅग लावलेत ना तेवढ्या सर्व मूर्त्या बुक झालेल्या आहेत, बघू शकता शेवटपर्यंत. आणि खूप साऱ्या मूर्त्या बुक झाल्यात. लवकरात लवकर या आणि तुम्हाला तुमचा आवडता गणपती बाप्पा आपल्या घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न नक्की करा. आता तुम्हाला अजून खूप साऱ्या मूर्त्या दाखवायच्या आहेत, त्या तुम्ही बघत राहा कंटिन्यू. आता एक चंद चांदावर बसले म्हणजे चांदोमामावर बसलेली मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही, एकदम भारी वाटते आणि बेटे मूर्ती आहे. जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मूर्ती बघू शकता समोरच. ही सुद्धा Diamond work केलेली आहे, कोण विनीत भोईर त्यांच्या नावाने आहे, पण ही तुम्हाला मूर्ती दाखवतो मी. बघा, पूर्ण Diamond work केलेली आहे.
ही सुद्धा मूर्ती आहे, बघू शकता कशी डिझाईन आहे पूर्ण. फेटा सुद्धा आहे या मूर्तीला. मालिनी सुद्धा मूर्ती बघू शकता किती छान सजवलेली आहे. आणि नाना तिकडे डिझाईन करतोय. वेगवेगळे म्हणजे नवीन नवीन अट्रॅक्टिव्ह असे डिझाईन आहेत ना ते तयार करतात. म्हणजे आपला गणपती बाप्पा एकदम क्यूट आणि युनिक दिसणार आहे, सर्वांपेक्षा वेगळा काहीतरी. आता आम्ही मूर्त्या घेऊन चाललोय देसाईच्या शॉपवर. तर तिथे मूर्ती ठेवली गणपती बाप्पांची. नाना चिन्मय सुद्धा आलाय, याच्याच नावाने चिन्मय कला केंद्र ओपन झालेलं आहे. आता नाना मूर्त्या काढतोय तिथून आणि तो शॉप पण तुम्हाला दाखवतो कुठे लोके लोकेशन आहे त्याचा. त्याला आता मूर्त्या ठेवतो ना मग तुम्हाला भेटेल. पोहोचलोय आपण चिन्मय कला केंद्र शॉप नंबर दोन मध्ये. तुम्हाला पहिले ऍड्रेस दाखवतो या. समोर बघता तुम्ही रिव्हर रोड पार्क, त्याच्या समोर समोर गेटच्या समोर समोर दुकान आहे. चला आता आपण दुकानामध्ये, इथं सुद्धा खूप साऱ्या मूर्त्या आहेत, सेम मूर्त्या आहेत तिथे आहेत तशाच आहे, पण काहीतरी व्हरायटी वेगवेगळी आहे प्रत्येकामध्ये. तर आपण आता कल्पेशशी बोलणार आहोत, बघू कल्पेश काय बोलतो. तर कल्पेशने सुद्धा मस्त डेकोरेशन चालू केले, Diamond work चालू आहे म्हणजे. तर कल्पेश, कोणाला ऑनलाईन डिलिव्हरी पाहिजे असेल तर काय बोलशील?
ऑनलाईन डिलिव्हरी करतो, फक्त त्याचे एक्स्ट्रा चार्जेस असतात, फक्त एक्स्ट्रा चार्जेस असतात.
एक्स्ट्रा चार्जेस असणार. आणि महाराष्ट्रामध्ये का पूर्ण भारत देशामध्ये? फक्त महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रामध्ये करतो आपण सध्या. हां,
तर तुमच्या या शॉपला काय प्राइस रेंज आहे?
या शॉपला पण आहे प्राईस, म्हणजे जशी जशी डायमंडवर काय तसं प्राईस आहे, तसं प्राईस आहे.
तसं म्हणजे प्राइस वाढेल. तर बघू शकता चिन्मय स्वतः इथं मालक शॉपचा.
हे
तर चिन्मय काय बोलशील?
मस्त मस्त आहे.
हा मस्त काय पुढे बोल. शॉपला या, व्हिजिट द्या आणि गणपती बाप्पांच्या बघा चांगल्या चांगल्या मूर्त्या आहेत, लहानापासून मोठ्यापर्यंत. हा कल्पेशचा मोबाईल नंबर आहे, तुम्हाला या नंबरवर सुद्धा कॉल करू शकता. तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे तुम्हाला. बघू शकता किती एकदम चांगल्या पद्धतीने मस्त फेटा सजवलाय आणि इथं प्रत्येक कलरमध्ये अवेलेबल आहे.
कोण ऑर्डर कर.
हा पण मगाशी आणलेला तसाच आहे, फक्त थोडा चेंजेस आहे याच्यामध्ये, खूप काही चेंजेस आहे. बघा ही सुद्धा मूर्ती बघा फेटा वगैरे लावून मस्त सजवलेली आहे.
आमच्या दुकानाला विजिट करा तुम्ही नक्कीच या, लांब ना आला असेल तर. बघा कशी मूर्ती आहेत.
तर बघू शकता कशा मूर्त्या आहेत आणि कलर बघा, फक्त इको फ्रेंडली कलर आहे. लवकरात लवकर विजिट द्या. जर तुम्हाला नियर बाय ॲड्रेस तर तुम्हाला सांगेल, रिव्हर रोड पार्क समोरच आहे, गेटच्या समोरच आहे एंट्रीला म्हणजे बिल्डिंगच्या. आणि खूप साऱ्या अशा आकर्षण मूर्त्या आहेत आणि जेवढ्या मूर्त्या बघणार जेवढ्या मूर्त्या बघाल तेवढ्या मूर्त्या तुम्हाला खूप आवडतील. फेटा लावून पाहिजे तर फेटा लावून सुद्धा भेटेल असा चिन्मय सांगतोय. आणि फेटा Diamond work धोतर सुद्धा नेसून भेटेल.
तो कोली राजा बघा वरती, एकदम भारी. आता कल्पेशने बघा कशी सजवली मूर्ती, एकदम अजून काम चालू आहे Diamond work. आता चिन्मय बसलाय, फक्त नावाला बसले चिन्मय.
आम्ही पण करतो.
तू फक्त कलर लावतो मला माहिती आहे, तू दुसरा Diamond work मी तर नाही बघितला अजूनपर्यंत.
बघ कधी.
हा हा एक हा सुद्धा मस्त Diamond work करतो. आता याला आम्ही इथंच ठेवून जाणार आहोत. इकडे बघ ना, तुला इथंच ठेवून जाणार, तू रात्री अकरा वाजता ये घरी. पाहिजे चिंबोरीवर बसलेला तर छोट्या साईज मध्ये सुद्धा गणपती बाप्पा आहेत अवेलेबल इथे.
याने गेले. थांब थांब. हे बघ, मी गेले. यो याने गेले.
ओके, यांनी इथं मस्त सजावट केलेली आहे Diamond work मध्ये. नको नको काढू, राहून दे. कोणचं आहे? यशराज भोसले यांचं, यांनी बुक केलेलं आहे. जेवढे पण येलो ज्या रिसिप्ट आहेत ना त्याच्यावर सर्वांनी बुक केलेले गणपती बाप्पा आहेत. आता आपण इथून निघू आणि घरी जाऊ. आजचा गणपती बाप्पांचा तुम्हाला कशा गणपती बाप्पांच्या मूर्ती आवडल्या तर कमेंट करून सांगा. तर कल्पेश बाय. तर गाईज पोचलोय घरी मस्तपैकी आणि खूप साऱ्या मूर्त्या बघितल्या तुम्ही. जर तुम्हाला आवडल्या तर नक्की कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आणि जर कोणाला गणपती बाप्पा पाहिजे असेल तर फक्त महाराष्ट्रामध्ये डिलिव्हरी होईल, त्याचे काहीतरी एक्स्ट्रा चार्जेस आहेत. जसा कल्पेश बोलला तसा तुम्ही जर तुम्हाला पसंत आले तर तुम्ही मागवू शकता. ॲड्रेस तर दोन्ही देणार आहे मी, देसाई नाक्याचा पण देणार आहे आणि आपल्या गावातला सुद्धा देणार आहे. चला, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करा. आजचा व्हिडिओ असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.